बिंदुताई चला मी जातो दुकानात. हं? तसा धैर्याचं टेन्शन नाही म्हणा, त्याला झोपून दिलं मी, झोपला तो, तर त्याचं काही टेन्शन नाही आता. 12 वाजेपर्यंत काही उठत नाही. मी त्याचा अंग पाय धुवून दिला, त्याला खिचडी चारून बी दिली आणि झोपला मस्त आता तो टर्र. हो जाय ना तू, ये तू आरामानं दुकान बंद करून. उठला इथं तर मी पाहतो त्याला. तुम्ही काय पान बिंदुताई त्याले, तुमच्यानं तुमचीच तर पोरगी सांभाळणं होत नाही. पहिले तुमचीच पोरगी सांभाळा तुम्ही, मग मा पोराला सांभाळा. <laughs> मा पोरग मोठं तेच तर आहे आणि तो कोणाला नाही सांभाळत, तो त्याला मीच सांभाळतो बरोबर. तर झोपला आहे तो, त्याचं काही टेन्शनच नका घेऊ तुम्ही. आ आतापर्यंत तर मीच सांभाळली त्याले, तुझ्यापाशी तर रडे तो, मापाशी तर आहे. काय बिंदुताई तुम्ही मनावरच घेता काय? मजाक करून राहिली मी, मजाक काही नाही समजत का तुम्हाला? उठला म्हणजे पाहिजे त्याले. हं? मजाक करतो तरी बी. मजाक अशी? हं, बरं पाहतो मी त्याला, तू जाय दुकानात. चाल व ललिता, दुकानात चालली का तू? चाल मी येतो तिकडेच. तुम्ही काय नाही आता बाई, तुमचं काय काम आहे दुकानात? दुकानात शिकले सवरले लोक लागते माझ्यासारखे. तुम्ही काय करा दुकानात येऊन? तुम्ही घरीच राहा ना, घरीच घरी बुजगाळणं घरीच पाहिजे. मा दुकानात ग्राहक बिचकतील मा दुकानात, इथंच राहा, घरीच राहा. अय माय माझे बुजगावनं कोणाला म्हणून राहिली हो तू? त्या दुकानात नाही येत मी, फिरायला येतो तिकडे त्या रस्त्यानं, दुकानाच्या त्या रस्त्यानं जराशी तिकडे फिरायला जाईन म्हणतो बुजगाव नवाली. नाही राग आला का आत्याबाई तुम्हाला? बाबा हर गोष्टीला तुम्ही मनावर घेता बा. ते बिंदुताई बी तशी, आत्याबाई तुम्ही बी. मजाक करून राहिली मी, मजाक केला म्या. मी तुम्हाला बुजगावनं म्हणू शकतो? हा तुम्ही तर शोभा आहे आमच्या घराची, आमच्या दुकानाची, आमची शोभा आहे तुम्ही. मजाक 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 केला हा, मजाक वरी नेऊन देत जा मा गोष्टी. हा एवढं मनावर नको घेत जा. मजाक हे कोणती मजाक होय व तुई? माया स्वभावच तसा आहे आत्याबाई, मी हर गोष्टीमध्ये मजाक करतो. मजाक करून राहिली हा, मनावर नको घेत जा मा गोष्टी. बरं बापा, मजाक करून राहिली काय? हं, चाल दुकानात जातं काय तर मी तिकडून त्या रोडनं फिरून घरी येतो वापस. चल बरं. हो ना आत्याबाई, चला ना, ये ना फिरून.
ललिता समजते तुले हिशोब गिशोब समजते तुले? काही माल गिल आणायचा आहे का काही? काही कोणताही माल जरासा संपला तर बातच बोलावून घेवायचा. हं? हिशोब नाही समजन तर बिंदू वहिनीला विचारजो. हं?
बिंदू ताईले काय हिशोब समजते? बिंदू ताईले तर एवढं बी नाही समजत 1 किलो मध्ये किती आलू येते. आणि काय मी दुकानाचा हिशोब काय समजन बिंदू ताईले? हं? मला समजते, करून घेतो मी, सगळे येते मला.
तू यापेक्षा जास्त शिकले आहे म्हणतो बिंदू वहिनी, काय हुशारा नको मारू जास्तीच्या.
आता म्या कधी म्हणलं कमी शिकले आहे? आता मी तर ते मजाक करून राहिली आलूची. काही मजाक बी आता तुम्हाला बी मजाक नाही सिरियसलीच वाटते काय? मजाक करून राहिली मी. मी जर मला अडलं काही वाटलं तर मी विचारन बिंदू ताईले. तसं बिंदू ताईले येत ना म्हणा काही, पण तरी विचारन मी. काय नाही येतो तिले, तू येवाची होती तर तिनंच तर सांभाळलं सगळं घर. हं? मजाक करून राहिली ना त्या बाई मी, मजाक करून राहिली. मी काय म्हणून राहिली का येत नाही बा बिंदू ताईले, सरच येते, येत नाही असं मी मजाक करून राहिली का? मजाक बी नाही समजत बा आता बाई तुम्ही बी. चला जाऊ पटकन, तुम्ही फिरून ये जा पटकन उन्हीच्या पहिले घरी. मी दुकानावर थांबन, तोपर्यंत माझ्या पोरग झोपला आहे, उठून जाईन तो.
मजाक करून राहिली. हे कोणती हिची मजाक होय मदन? हे कोणती हिची मजाक होय? बोलून देते पहिले ना, मग म्हणते मजाक करून राहिली. हं? जाऊ दे आता बाई, तिची मजाक करत असन ते, जाऊ दे. जा ना तुम्ही, या ना फिरून जा. हो.
कशी आहे बाई समोताबाई आता, कशी आहे तब्येत तुमची? हं?
चांगली आहे, चांगली आहे, आता चांगली आहे तब्येत, पहिल्याच्यापेक्षा लय चांगली आहे. अरे वा, मीटिंग भरली काय?
आली का हो ललिता? कुठं गेलती तू?
<laughs> मी काय रिकामी आहे का काकू तुमच्यासारखी? याच्या दारावर त्याच्या दारावर बसतो. मला काम राहते, मला दिवसभर घरचे काम करायला लागते, लेकरू बी सांभाळायला लागते ना. दुकानावर गेलती बा, आता दुकानावर आले, दुकानावरून मी आता घरी आले. आता घरी येऊन बी थोडं बहुत मला काम करायला लागेल. तुमचं मस्त आहे बा काकू, आपलं रिकाम टेकडं दिवसभर मस्त याच्या दारावर त्याच्या दारावर, याच्या गोष्टी त्याच्या गोष्टी, मजा आहे बा तुमची. <laughs>
काय म्हणजे काय आम्हाला कामं नाही काय? याच्या त्याच्या दारावरच बसला राहतो का आम्ही? हा.
माय, तुम्ही तर मनावरच घेतलं काकू. काय काकू तुम्ही बी मजाक बी नाही समजत काय? अहो, मजाक करून राहिली मी काकू, मजाक करून राहिली, मनावर नको घ्या. मजाकबाजी होतच राहते आता. आता हसी खुशीत आनंदित राहा माणसानं. मजाक गिजाक केलं तर राग नाही आला पाहिजे. हं? मजाक होय, मजाकवरी घेऊन जायची गोष्ट. <laughs>
मजाक होय? हे कोणती मजाक होय व तुई? अशी कोण मजाक करते?
अरे बा, कोणी कशी मजाक करते, कोणी कशी मजाक करते, फक्त आनंदी राहा, हसा मस्त. हा, मजाक करून राहिली मी, काय सिरियसली थोडी. हा, चहा घे बनू का? पाणी गिनी पेता काय? आता बसल्या एवढ्या वेळच्यात, आता देवाच लागन ना. चहा पाणी देऊ काय? बनू का? बिस्किट गिस्किट देऊ काय? <laughs> हा, आणू का बिस्किट गिस्किट? जेवण करून घ्या ना, नाही तर चला घरात, दारावर तर बसला का? <laughs> आणू का दारावरच आणू का ताट? जेवता काय? <laughs>
ललिता, मजाक जास्त होऊन राहिली, कमी कर, एवढी मजाक नको करू. हसू हसू काय आम्हाला मारून टाकशील काय? किती मजाक करत.
<laughs> आता बाई, आता तुम्हाला तर माहितच आहे मला मजाक करायची आदत आहे. काकू, मी मजाक करत राहतो. मा सासू संग, मा जाऊ संग, मी साराई संग मजा करतो. मा घरच्या यायला रागच नाही येत. यायला माहित आहे का मजाकचा स्वभाव आहे म्हणून हिचा. हा, तर मजा करून राहिली हा, मनावर घे जाणू. करा गोष्टी चालू करा, मी माय काम करतो आता. हा माय, या बिंदुताई. हे काही नाही, बसले आहे काकू, मजाक घेऊन राहिली याची. <laughs>
बिंदू, पाय बाई कशी मजाक घेते आमची, मजाक घेते का बोलते तर काही समजतच नाही. आता इले काय बोलावं आता? हा, हिच्या वयाचा हाव काय आम्ही, आमची मजाक करते हे.
<laughs> बिंदुताईले काय म्हणता तुम्ही काकू? बिंदुताई मेंढी आहे. एक वेळा खाली मुंडकी टाकली का पुरे काम झाल्याशिवाय मुंडकी वरतच करत नाही बिंदुताई. अशी आमची बिंदुताई <laughs> मेंढी, आणि तिला काही बोलता येत नाही, काही समजतही नाही. <laughs> बिंदुताई, मनावर नको घ्या हा, मजाक होय. नाही तर बाबा राग येईन तुम्हाला बी. बात मा मजाकचा बी राग येते कोणाला लोकाले. मी मजाक मध्येच बोलतो तर राग येते. काय माहित, अजून सिरियसली बोलली असती तर रोज भांडणं केले असते का मा संग? तर मजाक करतो हा, मजाक करतो, मजाक करतो मी, मनावर नको घे जा बा. नाही नाही ललिता, कर ना तू खुले आम मजाक कर, धज्जिया उडव, मजाक कर मस्त मजाकच्या. आम्ही काहीच नाही बोलत, आम्हाला नाही राग येत. कुठं राग येते आम्हाला? <laughs> मजाक करतो ना तू, कर कर कर, मजाक कर. आता बाई, मी म्हणतो ती पापड तळू काय?
तळ ना तळ, जेवणासंग पाहिजे जरासं कुडून कुडून चांगलं लागते. <laughs> आता बाई तुम्हीच तर वाढून गेला कुडून कुडून, आता काय पापड खाता तुम्ही ह्या वयात, दात पडून जाईन. <laughs> काय नाही तरी पापड खाता.
जाय तू, जाय बापा जाय तू, तू एक काम कर, जास्तीची नको बोलू, जाय.
अमाय रागाला काय आता बा? मजाक करून राहिली बा, राग नको मानून घ्या, मजाक करून राहिली मी. चालली बापा मी, माया तर रागच येते सारायले, मजाक करतो तर राग येते, लागून तर हसत हसतच बोलतो तर राग येते बोलण्याचा.
हे कोणती मजाक होय रे बाईची? हं?
पोळ्या मस्त बनवल्या बा, कोण बनवल्या तर एकदम मस्त टम्म फुगल्या, टम्म फुगलेल्या पोळ्या तर मला जाम आवडते बा, मस्त लागते.
बिंदुताईनं बनवल्या भाऊजी पोळ्या. बिंदुताई फुगल्या फुगल्याच पोळ्या बनवते. बिंदुताई बी फुगल्या फुगल्याच आहे का नाही, फुगल्या टम्म फुगल्या वाणी तशा पोळ्या बी बनवल्या. आणि तुम्ही बी भाऊजी, तुम्ही बी फुगल्याचा. आपल्या घरी कधी जोड्या कधी अलग अलगच जोड्या आहे नाही का? बिंदुताई आणि भाऊजी फुगले फुगले दिसते, फुगली फुगली जोडी. आणि आम्ही दोघं थोडं मध्यम, आणि ते काजल आणि राकेश बापूजी हे तर सुजले सुजले वाणी दिसते. <laughs> आणि अजून ननदबाईची जोडी नाही, ननदबाई तुमची आणि भाऊची जोडी <laughs> कशी दिसते, चोकलेले आंब्यावानी, पेन्सिल, हा पेन्सिल वाणी दिसते, दोघं पेन्सिल सारखे दिसता तुम्ही. काय बोलता वहिनी तुम्ही, चोखलेला आंबा पेन्सिल असं कसं बोलता तुम्ही? पहा बा ननदबाई, राग नको येऊ द्या, पण खरं नाही काय, गोष्ट खरी नाही काय? तुमची भाऊजीची आणि तुमची जोडी कशी दिसते, पेन्सिल वाणी दिसते का नाही? <laughs> तुम्ही बी पेन्सिल वाणीचा, भाऊजी बी पेन्सिल वाणीचा आहे. आणि बिंदुताईची ना भाऊजीची जोडी फुगलेली दिसते, आणि राकेश ना काजलची जोडी सुजलेली दिसते, आणि आम्ही मध्यम दिसतो. <laughs> नाही काय? आता का मजाक करून राहिली बा, मजाक. ननदबाई पा रागावर नको येऊ द्या, राग नको येऊ द्या, मजाक करून राहिली मजाक. भाऊजी पाहिजा बा, राग नको येऊ द्याचा, मजाक करून राहिली मी. <laughs> जेवता खावता मजाकबाजी चालू असली का नाही अजून दोन घास जास्त धकते, मजाक करतो बा. जेवा.
असं असं सुनबाई मजाक होय काही? मला वाटलं का काय मजाक होईल असं. ठीक आहे ठीक आहे, मजाक मजाक होय तर ठीक आहे.
बिंदुताई हे काय बनवलं होय हे? हे काय होय बापा, हे कसं तरी दिसते बापा, हे परीच्या <laughs> हे परीच्या डायपर मध्ये आणलं काय? हा काय होय हे? कढी होय ना वा, त्याच्या ते अन्नाले हसतं काय? कढी होय ते, कढीमध्ये भजे टाकले. अमाय बिंदुताई हे तर अलग दिसते हो. ए मी नाही खात बापा, हे कढी होय काय हे? मी नाही खात. हे तर असं वाटतं का परीनं केली काय? <laughs> मी नाही खात बापा. कायची कढी, अशी कढी बनवली?
जेवण चुपचाप ललिता, झालं असं ना, तोंड पण ठेवणं, चाबर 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 करत राहतो. चुपचाप जेवण, दुसऱ्याला जेवू दे.
अमाय मी मजाक करून राहिली ना वा, मजाक करून राहिली आणि तुम्हाला मजाकचाही राग आला का धैर्याचे बाबा? मजाक करून राहिली मी.
बंद कर तू मजाक, जेव्हा खावाच्या टायमाले भलतं सलतं बोलून राहिली. बंद कर, कायची मजाक होय तर काढूनच देईन तू मजाक दोन रट्ट्यामध्ये.
पहा त्या बाई, मी मजाक करून राहिली, मी सगळ्याला खुशी खुशी देऊन राहिली, मी हसले पाहिजे सगळे म्हणून मी मजाक करून राहिली. तर पहा कशी बोलून राहिले मला, रट्टे देईन म्हणते.
लय झाली तुझी मजाक ललिता, जेवून घे पहिले. बरोबर बोलते तू. मग करतो जेव्हा खावाच्या टायमाला कायले मजाक करून राहिली, मग करतो ते कायची मजाक होय तू इथं. मजाक मजाक मजाक, लय मजाक करून राहिली तू आजकाल. पा मी म्हणतो ना, मी मजाकही बोलतो का नाही तो लोकांना गुस्सा येते. मग रागात बोलली असते, खरं खरं बोलली असते तर काय माहित काय मला मारलंच असतं का, तर रोज भांडणं केले असते माझ्या मजाक वरी मजाक करून राहिली बापा. तर आनंदी हशी खुशीत राहा मस्त, हशी खुशीत जेव्हा खावा दोन घास जास्त धकते, म्हणून मी मजाक करून राहिली. तर मजा मा राग आला, जाऊ दे आता मी बोलतच नाही बापा, आता मी काहीच नाही बोलत, चुपचाप राहतो.
सोनबाई अशी मजाक करू नका, ये जेवाचा टाइम आहे, मजाक बाजी मग बादमंदी कर जा, जेवून घ्या पहिले.
ठीक आहे मामाजी, मी आता बोलतच नाही. मजाक होई बोलावतो सिरियसच होता तुम्ही सगळे, रागच येऊन जाते तुम्हाला सगळे. तुम्हाला बी घरचे तसेच ना बाहेरचे तसेच, माझी मजा काही भावत नाही तुम्हाला. जेवतच नाही मी, जाय तिकडे. मजाक करावं तर मावर रागावता, सगळेच रागावले मावर, जेवतच नाही मी, हट, जाय तिकडे. ए ललिता, भरल्या ताटावरून कायले उठून गेली? तूच मजाक करतन तुलेच राग येते काय? आम्ही नाही करू शकत का मजाक? मजाक करून राहिला होता तो मदन. ये जेव. मी बी मजाक करून राहिली होती आत्याबाई, मी काय उपाशी नाही राही, मला समजते, मी तानाला गेलती. हत माय हो, तू मजाक तुझ्यापाशी ठेवत जा, जेवत.
<laughs> दादा, बाबा, आई, वहिनी, ही आपली ललिताचं तोंड कसं दिसते, वहिनीचं तोंड पाठ डली कसं दिसते, <laughs> असं काय म्हणते होतं हो, हे गद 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 डंकी डंकी त्याच्यावानी दिसते. <laughs>
काय ना गद्यावानी दिसते हो माझं तोंड, तुमचं तोंड दिसते गद्यावानी. मोठे हसून राहिले तर जेवण चुपचाप.
अरे मजाक करून राहिलो ना, <laughs> मजाक करून राहिलो ललिता, मजाक करून राहिलो, जो.
हे अशी मजाक मला भावणार नाही, मोठी साजरी मजाक करून राहिले तर.